नमस्कार, मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. आजची महत्त्वाची बातमी आहे. Vidarbha junior college teachers association जिल्हा भंडाऱ्याचे जिल्हा अधिवेशन भंडारा येथील इंद्रलोक सभागृहात संपन्न झाले. या जिल्हा अधिवेशनात प्रमुख अतिथी म्हणून नागपूर पदवीधर मतदारसंघाचे सन्माननीय अभिजितवंजारी उपस्थित होते. ते जिल्हा अधिवेशनात मार्गदर्शन करताना म्हणाले,
मी केवळ आता बोलतोय असातला भाग नाही. जेव्हा वर्षाताई गायकवाड या राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री होत्या तेव्हा सुद्धा पोटतिडकीने हे प्रश्न त्या ठिकाणी सभागृहामध्ये मांडले होते. आणि जेव्हा त्या ठिकाणी वित्त विभागामध्ये बसणारे सर्व अधिकारी शिक्षण क्षेत्रातला कुठलाही प्रश्न असला की त्यांच्या डोक्यावर आठ्या पडल्या की पडल्याच. त्यांना असं वाटतं की आपण या समाजावर उपकार करतोय, आपण या शिक्षक वर्गावर उपकार करतोय, पगार देणं म्हणजे आपण काय करतोय. परंतु ते हे समजून घेत नाही की या देशामध्ये आणि राज्यामध्ये आजही मोठ्या प्रमाणामध्ये जी शिक्षण व्यवस्था आहे ही शिक्षण व्यवस्था जर कोलमडली तर उद्या चालून गरिबांचे विद्यार्थी, कास्तकारांचे विद्यार्थी, शेतकऱ्यांचे विद्यार्थी हे कुठल्याही शाळेमध्ये जाऊ शकणार नाही अशा पद्धतीची अवस्था आहे. कोणते कोणते निर्णय घेताय? खरं म्हणजे दीपक केसरकर साहेबांचं तर काय म्हणावं की अनेक वेळा खरं म्हणजे मला तर असं वाटतं की त्या ठिकाणी हक्कभंग त्यांच्यावर आणावं का? ते यांचं एकनाथ शिंदे साहेबांचं मंत्रिमंडळ दोन हजार बावीसच्या जूनपासून आल्यापासून केसरकर साहेबांनी अनेक प्रकारचे आश्वासन दिले. मंत्रिमंडळामध्ये काम करताना किंवा विधिमंडळामध्ये काम करताना एका एखाद्या मंत्र्यांनी हाऊसमध्ये किंवा फ्लोअरवर जिथे आश्वासन दिलं त्या आश्वासनाची पूर्तता करण्याची जबाबदारी त्या सरकारची राहते. परंतु दुर्दैवाने असं म्हणावं लागते की या सरकारने एकही आश्वासन पाळलं नाही. भोंडेकर साहेबांना वाईट वाटेल, परंतु सत्य परिस्थिती या अधिवेशनाच्या माध्यमातून लोकांसमोर आली पाहिजे हे माझं कर्तव्य आहे. अ वीस टक्के अनुदानावर जे लोक गेल्या अनेक वर्षांपासून आहे, अनेक वेळा अधिवेशनामध्ये मुद्दा गाजला, अनेक वेळा आपण आश्वासन दिलं की आम्ही या जूनपासून आम्ही चाळीस टक्के लागू करू, आम्ही साठ टक्के लागू करू, आम्ही प्रचलित धोरणानुसार त्या ठिकाणी अनुदान लागू करू. आजपर्यंत त्या अनुदानाचा पत्ता नाही. अजूनपर्यंत वीस टक्क्यावर जे आहे ते तसेच आहे. तुम्ही ओरडत बसा, तुम्ही आझाद मैदानावर या, तुम्ही नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर या, तुम्ही कितीही ओरडा, कोणताही सरकारला फरक पडत नाही. जरांगे पाटलाचं जे काही आक्रमण आहे ते आक्रमण मुंबईच्या इथपर्यंत त्यांनी थांबवून ठेवलं, परंतु प्रत्यक्षामध्ये या सरकारने जे नोटिफिकेशन काढलं त्या नोटिफिकेशनला कोणताही लिगल बेस नाही. कॉन्स्टिट्युशनली लिगली ते नोटिफिकेशन चुकीचं आहे आणि ते कोणत्याही जगातल्या कोर्टामध्ये टिकणार नाही अशा पद्धतीचं नोटिफिकेशन आहे. पण ठीक आहे, आता त्यांना ते थोपवून ठेवायचं होतं की जरांगे पाटील समजा आझाद मैदानावर किंवा मुंबईमध्ये आले तर मग मुंबईचं काय होईल, या राज्याचं काय होईल, मोदी साहेब काय म्हणतील, आणि म्हणून त्यांनी ते पद्धतशीरपणे तो मुद्दा हाताळला आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांना ते थोपवून देण्याचं काम त्यांनी केलं. पण मित्र, आता या मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाच्या संदर्भामध्ये सरांनी सांगितलं, मार्तंडराव गायकवाड साहेबांनी, की या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या ड्युट्या लावल्या, ऐंशी टक्के नाही, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या तिथे लावून टाकल्या. म्हणजे सरकारी कोणतंही काम राहिलं, निवडणुकीचं काम आलं की आमचे शिक्षक, त्या ठिकाणी कोरोनाचं काम आलं की शिक्षक, त्या ठिकाणी सर्वेक्षणाचं काम आलं की शिक्षक, त्या ठिकाणी सेन्ससचं काम आलं की शिक्षक, सर्व कामामध्ये शिक्षक पाहिजे. आणि त्याच्यामुळे सरकारचा आग्रह आहे की तुम्ही शिकवणं सोडून द्या, पण सरकारचे बाकीचे सर्व काम करा. नाही शिकवलं तर चालते. आणि पुन्हा मग त्या ठिकाणी विचारायचं की यांना पगार देऊन फायदा काय? अशा पद्धतीचं सरकारचं धोरण राहते, ते धोरण मान्य नाही. या संघटनेच्या माध्यमातून, ज्या पद्धतीच्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण चर्चा करतो, आपल्याला या राज्यामध्ये असणाऱ्या सर्व शिक्षकांच्या संघटनांना एकत्रित येण्याची गरज आहे. आणि जोपर्यंत आपण अशा पद्धतीचं मनोज जरांगे पाटलांचं सारखे ज्या पद्धतीने त्यांनी आंदोलन केलं आणि हा मुद्दा इथपर्यंत ऐरणीवर आणला, त्या पद्धतीचं जोपर्यंत आपण आंदोलन करणार नाही तोपर्यंत शिक्षकांवर होणारा अन्याय थांबणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, तुम्ही लिहून ठेवा. आणि म्हणून तुम्हाला संघटित होणं गरजेचं आहे, संघटित होणं गरजेचं आहे. अडवले साहेब या ठिकाणी अतिशय चांगलं काम अडवले सरांचं आहे आणि ते त्या संघटनेचं प्रतिनिधित्व करतात की जी संघटना स्वातंत्र्याच्या काळापासून त्या ठिकाणी कार्यरत आहे. मला असं वाटते विमाची जी संघटना आहे ती जवळजवळ एकोणीसशे सत्तेचाळीस किंवा अठ्ठेचाळीस पासून आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे. आणि म्हणून या सर्व संघटनांना एकत्रित करण्याची गरज आहे, तोपर्यंत हे मुद्दे काही संपणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की आजच्या या आपल्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण संकल्प केला पाहिजे की ज्या पद्धतीच्या आपल्याला अपेक्षा आहेत की शिक्षण पत्र क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीचे बदल झाले पाहिजे आणि एक चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण, सर्वसामान्यांना परवडणारे शिक्षण आणि ज्या अनुदानित व्यवस्थेच्या माध्यमातून गोरगरिबांचे पोरं आपण शिकवण्याचं काम करतोय त्या पोरांना न्याय सुद्धा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून हे कामं तर दूर झाले पाहिजे ना, नाही तर मग सर्वेक्षणाचे कामं करायचे तर मग वर्गावर जाणार कोण? आता मी त्या दिवशी कलेक्टर साहेबांशी बोललो नागपूरला की साहेब तुम्ही सर्वच्या सर्व कॉलेजच्या सर्व अनुदानित किंवा तुम्ही सरकारी शाळा महाविद्यालयांमधल्या लोकांना तुम्ही ड्युटीवर लावलं. आता परवापासून काहीतरी बारावीच्या परीक्षा आहेत, प्रॅक्टिकलच्या परीक्षा आहेत, मग या प्रॅक्टिकलच्या परीक्षा कोणाच्या कोणी करायच्या? एचओडी जे आहेत आपले हेड ऑफ the department किंवा ज्या ठिकाणी एकच शिक्षक आहे तेही शिक्षक जर त्या सर्वेक्षणाच्या कामात गेले तर त्या पोराचं भवितव्य काय हा प्रश्न कोणी त्या ठिकाणी कोणीही विचारात घेत नाही, कोणी विचारात घेत नाही, कोणाला काही घेणं देणं नाही. ह्युमन रिसोर्स किंवा ज्या ठिकाणी व्यक्तीला आपण मोठं करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं करायला पाहिजे ते न करता आता फक्त तांत्रिक पद्धतीचा, भौतिक पद्धतीचा विकास हाच एकमेव उद्देश सर्व प्रकारच्या सरकारचा आहे. फक्त फ्लायओव्हर आहे, फ्लायओव्हर बांधा, सिमेंटचे रस्ते बांधा, मोठे मोठे डांबरीचे डांबरीकरण करा आणि हा जो भौतिक विकास झाला म्हणजे सर्व काही झालं, परंतु त्या शिक्षकांकडे किंवा अशा पद्धतीच्या लोकांकडे लक्ष देण्याची सरकारची गरज ते त्या ठिकाणी हेच नाही. सरकारी नोकऱ्या आपल्या रिकाम्या पडलेल्या आहेत, लाखो नोकऱ्या रिकाम्या पडलेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्ट म्युच्युअल कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर आपण त्या ठिकाणी नोकरीचं आपण जाहिरात काढतो, तहसीलदारची आपण त्या ठिकाणी जाहिरात करतो, त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल.
अहो, तहसीलदार सारखं जर पद त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने निघालं तर मग तो कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीवर येणारा माणूस तो त्या ठिकाणी पैसे गोळा करेल की लोकांचे महसूल विभागाचे काम करेल, हे तर साधा विचार कोणी केला पाहिजे. आणि म्हणून जेव्हा स्वयंस्फूर्तीने काही त्या ठिकाणी पॉलिटिकल पार्टीला क्रेडिट दिलं पाहिजे असं तर नाही, अनेक शिक्षकांनी, अनेक युवकांनी, अनेक पदवीधरांनी हे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी आंदोलनं केले आणि म्हणून सरकारला त्या नऊ कंपन्यांना ज्यांनी हे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टचं त्यांनी काम दिलं होतं तो कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याचा तो जी आर रद्द करावा लागला. नाही तर तो जी आर झाला असता मग पोलीस विभागामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने भरती, मग त्या शिक्षकी पेशामध्ये त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने भरती, सर्वच्या सर्व विभागामध्ये याच पद्धतीने भरती झाली असती आणि नवीन नोकऱ्यांचा पत्ता राहिला नसता. कुठेतरी आपल्या सगळ्यांना विचार करावा लागेल, ज्या पद्धतीचं राजकारण देशामध्ये होत आहे ते काही चांगलं चित्र नव्हे, चांगलं चित्र नाही. खरं सांगा बरं, गेल्या दीड वर्षापासून या सरकारचं लक्ष आहे का हो? लक्ष आहे का? आता म्हणताना, उत्तर देताना, प्रत्युत्तर देताना भोंडेकर साहेब म्हणतील किंवा या सरकारने इतका विकास केला, त्या सरकारने इतका विकास केला, हे मला माहित आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये आपलं सरकार कसं टिकवता येईल एवढीच कसरत या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, दुसरं कोणतंही काम सुरू नाही आहे. दुसरं कोणतंही. आता वेध लागले लोकसभेचे. आता लोकसभेमध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी काँग्रेसला कसं नामोहरम करता येईल, भाजपची सत्ता कशी अबाधित राहील आणि तीनशे पार हे आम्ही कसं जाऊ, एवढाच एक उद्देश सरकारचा आहे. आता काल परवा पाहा, आजच सकाळी, कशाला काल परवा, नितीश भारद्वाज आपले सकाळी मुख्यमंत्री होते तरी राजीनामा देतात, म्हणतात की आता पुन्हा या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देईल, पुन्हा संध्याकाळी नव्यानं मुख्यमंत्री होईल आणि परत या राज्याचा मुख्यमंत्री होईल. मग काय सुरू काय आहे? सत्ता कशासाठी आहे? लोकांनी लोकांसाठी बनवलेली जी सरकार आहे ती खरंच लोकांसाठी आहे का, की फक्त सत्ता हस्तगत करायची, आपला पक्ष मोठा करायचा, लोकांशी काही घेणं देणं नाही, अशा पद्धतीचं वातावरण सध्याच्या राजकारणामध्ये सुरू आहे. आणि म्हणून सर्वाच्या सर्व चांगल्या लोकांनी सुद्धा राजकारणामध्ये येण्याची गरज आहे, नाहीतर मग वेळ निघून जाईल, पाणी तिथून निघून जाईल, पुलावरून ओसरून जाईल आणि मग ती काही वेळ राहणार नाही. मित्र हो, एक चांगला शिक्षकी पेशा तुम्ही स्वीकारलेला आहे. शिक्षकी पेशाला आजही तो सन्मान आहे. काही जर आपण प्रोफेशनचा जर विचार केला की काही डॉक्टर्स चांगल्या डॉक्टर्स लोकांना जो सन्मान आहे, शिक्षकांना जो सन्मान आहे, तर तो सन्मान आजही कायम आहे. परंतु हा सन्मान टिकेल केव्हा? जेव्हा ही अनुदानित व्यवस्था राहील तेव्हा. नाहीतर मग सीबीएसईच्या शाळा येतील, आय बी बोर्डाच्या शाळा येतील, त्या ठिकाणी प्रायव्हेट इंग्रजी मिडियमच्या शाळा येतील, मग तेव्हा तुमची संघटना कुठलीच कामाची राहणार नाही, तेव्हा तुमचं कोणतंच काम राहणार नाही. कारण मग तेव्हा मॅनेजमेंटने ठरवलं ती पूर्व दिशा. आणि मग ज्या पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांचे पोरं, गोरगरिबांचे पोरं हे ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा, नगर परिषदच्या शाळा याच्यामध्ये शिकतात, ते चित्र राहील का हो? कारण अनेक वेळा मी मंत्रिमंडळाच्या किंवा मंत्र्यांसोबत असलेल्या बैठकीमध्ये भाग घेताना मी अनुभवलाय, कारण तिथल्या त्या वित्त विभागाच्या सेक्रेटरीने असं म्हटलंय की आम्हाला जीवावर आहे ते आम्हाला पगार देण्याची इच्छा नाही, स्कॉलरशिप देण्याची इच्छा नाही, शिष्यवृत्ती देण्याची इच्छा नाही, वेगवेगळ्या ज्या योजना आहेत विद्यार्थ्यांकरता किंवा शिक्षकांकरता ते देण्याची त्यांची इच्छाच नाही. सरळ सरळ मीटिंगमध्ये बोलतात. आणि मग ही व्यवस्था त्यांना ते म्हणतात की बा पुण्या मुंबईमध्ये तुम्ही बघा, नागपूर शहरामध्ये बघा, औरंगाबादमध्ये बघा, तिथे कशा त्या शाळा शिकतात, इंग्रजी मिडियमच्या शाळांमध्ये रिक्षेवाल्यांचे ऑटोवाल्यांचे पोरं जातात. अहो एखाद दुसरा तो आपल्या पोटाची खळगी कशी तरी कमी करून त्या ठिकाणी पैसे वाचून आपल्याला पोराला शिकवतो, किंवा कधी कधी आरटीच्या माध्यमातून जे पंचवीस टक्के पोरांना प्रवेश मिळतात तेवढ्या लोकांना त्या ठिकाणी प्रवेश मिळतो. पण कास्तकारांचे पोरं खरंच काय इंग्लिश मिडियमची फीस अफोर्ड करू शकणार आहे का? मग हा विचार करावा लागेल. नाहीतर जिल्हा परिषदच्या शाळांचं जाळं हे इतक्या वर्षामध्ये निर्माण झालं आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये, हे मोडकळीस येणार. दिवसेंदिवस तुम्ही पाहाल, शिक्षकच नाही, गणिताचे शिक्षक नाही, विज्ञानाचे शिक्षक नाही, आय टीच्या शिक्षकाचा पत्ता नाही. जे शिक्षक त्या ठिकाणी रिकामे झाले आहेत किंवा रिटायर झालेले आहेत त्या ठिकाणी नवीन शिक्षकाची नियुक्ती नाही. या सर्व अवस्थेमध्ये या जिल्हा परिषदच्या, नगर परिषदच्या जे काही सरकारी शाळा आहेत या बंद पडणार आणि मग प्रायव्हेट शाळेची फीस आपल्याला भरावी लागणार. आणि म्हणून कुठेतरी याचा सारासार विचार सरकारनं त्याचा एखादा रोडमॅप बनवला पाहिजे. कारण आपण उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या तुलनेमध्ये शालेय शिक्षण मागे राहिला हे तुम्ही आम्ही कबूल केलं पाहिजे. मी सुद्धा उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये काम करतो, माझी सुद्धा संस्था आहे आणि या क्षेत्रात सातत्याने मी काम करतोय. परंतु शालेय शिक्षण विभागामध्ये शिक्षकांना ज्या पद्धतीनं त्यांना डेव्हलप करण्याचं सरकारचं प्लॅन पाहिजे होता त्या प्लॅनमध्ये सरकार फेल ठरलं. आमचं सरकार राहो का तुमचं राहो, सर्व सरकारने त्याच चुका केल्या आणि म्हणून अशा पद्धतीची अवस्था आपल्या शालेय शिक्षण विभागाची झालेली आहे. आणि म्हणून आता तर प्रायव्हेट युनिव्हर्सिटी येत आहे. मी आता आपल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये एक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचं बिल आलं, मी चंद्रकांतदादा पाटील आपले उच्च व तंत्र शिक्षण मंत्री त्यांना प्रश्न विचारला की दादा मला एक फक्त एक प्रश्न सांगा की प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज येणार आहे, काळाची ती गरज आहे वगैरे वगैरे बरोबर आहे, परंतु मला एक प्रश्न माझ्या मनामध्ये आहे की या ठिकाणी प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचं बिल येताना या ठिकाणी या बिलामध्ये दोन गोष्टींची कमतरता आहे. एक नंबर एक म्हणजे आरक्षण, जे समांतर आरक्षणच्या माध्यमातून सर्वसामान्याच्या पोरांना आपण न्याय देतो ते आरक्षण याच्यामध्ये त्याची तरतूद नाही. मग त्या पोरांना त्या प्रायव्हेट विद्यापीठाच्या माध्यमातून मोफत किंवा कमीत कमी पैशामध्ये शिक्षण घेण्याची जी मुभा आहे ती त्या बिलाच्या माध्यमातून येणाऱ्या प्रायव्हेट विद्यापीठांमध्ये राहणार का? नंबर एक हा प्रश्न. आणि दुसरा प्रश्न त्यांना विचारला की या ठिकाणी वेगवेगळ्या आरक्षणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोरगरीब मुलांना जे काही स्कॉलरशिप मिळते ती मिळणार का? त्यांनी सांगितलं की त्यांच्याकरता हे नाहीच आहे. त्यांच्याकरता जे काही शासकीय महाविद्यालय किंवा जे काही अनुदानित आणि संलग्नित महाविद्यालय आहे ही जी सोय काही शासनाची आहे तेवढ्याच पुरती ती सोय आहे, प्रायव्हेट विद्यापीठामध्ये नाही. मग हे प्रायव्हेट विद्यापीठांचं जाळं जर आपल्या नागपूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये पसरल्यानंतर त्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांना तिथे जर प्रवेश मिळणार नसेल तर मग त्या ठिकाणी त्या प्रायव्हेट विद्यापीठ काय कामाचे? असे अनगणित प्रश्न आहे. आणि म्हणून या सगळ्या संघटनेच्या माध्यमातून हा सुद्धा विचार आपण केला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.